आणि आम्हाला भारताला काय हिंदू राष्ट्र बनवण्याची गरज नाहीये, कारण की भारत हा हिंदू राष्ट्र होता, आहे आणि पुढेही राहणार. आम्हाला संपवण्यासाठी लोकांनी खूप प्रयत्न केलेत, पण आम्ही त्यांच्या नाकावरती टिचून शंभर वर्ष पूर्ण केलेत आणि इथून पुढेही करणार. कारण संघ ही फक्त एक संघटना नसून तो एक विचार आहे आणि विचार हा अमर असतो. हो आहे मी संघी. काही लोकांना वाटतं की संघ हा फक्त जातीवाद शिकवतो, पण मला त्यांना एकच सांगायचं आहे, कधी एकदा वेळ काढून शाखेला भेट द्या, तुमचे सर्व गैरसमज दूर होतील. कारण संघ हा राष्ट्र तोडण्याचं नाही तर राष्ट्र जोडण्याचं काम करतो. हो.
त्याला आरक्षण नसून सुद्धा तुमचे ब्राह्मण लोक प्रत्येक क्षेत्रात एवढे सक्सेसफुल कसं काय रे?
कारण की आम्ही फक्त तीनच टक्के आहोत.
आता हे जरा मला नीट डिटेलमध्ये सांगतोस का?
ओके, ऐक तर. पहिलं कारण म्हणजे आमची लोकसंख्या. आमची लोकसंख्या फक्त तीनच टक्के आहे, पण ह्याकडे आम्ही निगेटिव्ह नाही तर पॉझिटिव्ह पॉईंटने बघतो. का ते सांगतो. लोकसंख्या कमी असल्या कारणाने आमचा कमी लोकांवरती जास्त फोकस राहतो.
आणखी?
अडॅप्टेबिलिटी. आम्ही आमच्याकडे काय नाहीये यापेक्षा जास्त आमच्याकडे काय आहे यावर जास्त लक्ष देतो आणि मग समाजात होणारे जे काही बदल आहे ते लवकरात लवकर आत्मसात करतो.
आणखी?
नेटवर्किंग. नेटवर्किंग ही आमची पिढी जात पुंजी आहे.
आणखी?
आमच्यात पिढ्याना पिढ्या भाषण, लेखन, वाचन यावर जास्तीत जास्त भर दिला जातो.
आणखी?
आम्ही कुणावरती डिपेंडंट नाही राहत. या उलट आम्ही स्किल्स, पेशन्स, स्मार्ट वर्क आणि हार्ड वर्क या गोष्टी शिकून आमचं आमचं काम करतो आणि पुढे जातो. मध्ये सांगा. जय परशुराम.